नमस्कार मित्रांनो, मी आहे मिलिंद गवस आणि तुम्ही बघत आहात चॅनल Milind Technical Guru. नवीन योजना महाराष्ट्रामध्ये लागू केली आहे महाराष्ट्र शासनाने, मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना.
या योजनेबद्दल पूर्णपणे माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. या योजनेचं उद्दिष्ट काय आहे, कोणाला लाभ भेटणार आहे, कोणाला लाभ नाही भेटणार आहे, या योजनेमध्ये पात्र कोण ठरणार आहे, अपात्र कोण ठरणार आहे, या योजनेचा लाभ घेण्यासाठी कागदपत्र कोणकोणती लागणार आहेत, या योजनेसाठी अर्ज कसा आणि कुठे करायचा आहे, या योजनेसाठी निवड कशी होणार आहे आणि याचं निवड झाल्यावर प्रवासाचं नियोजन कसं केलं जाणार आहे, नियम आणि अटी काय असतील या योजनेमध्ये, याची सर्व माहिती, याची सर्व डिटेल या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनंतर आता महाराष्ट्र सरकारनं मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत 60 वर्षावरील नागरिकांना देशभरातील तब्बल 66 तीर्थक्षेत्रांना भेटी देण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्या प्रवाशांना 30,000पर्यंत अनुदानही मिळणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजनेची घोषणा केली आहे. त्यावेळी मुख्यमंत्री म्हणाले की देशात हिंदू धर्मात चार धाम यात्रा, माता वैष्णवी यात्रा, अमरनाथ यात्रा, इतर धार्मियांचीही मोठी तीर्थक्षेत्रे आहेत, जिथे आयुष्यात एकदा तरी जाण्याचे बहुतांश ज्येष्ठ नागरिकांचे स्वप्न असते. पुण्यकर्म म्हणून तीर्थक्षेत्री जाण्याची सुप्त इच्छा असते, परंतु गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबातील नागरिकांना त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे तसेच कोणी सोबत नसल्यामुळे आणि पुरेशी माहिती नसल्याने अनेक ज्येष्ठ नागरिकांचे तीर्थयात्रा करण्याचे स्वप्न पूर्ण होत नाही. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शासनाने पुढाकार घेतला आहे. राज्य शासन हे राज्यातील गरीब वंचित समाजाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत आहे, याचे आम्हाला समाधान आहे. निश्चित राज्यातील ज्येष्ठांचे आशीर्वाद सरकारला मिळतील व त्यातून निश्चितच सरकारला ऊर्जा आणि प्रेरणा मिळेल. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यामागे सरकारचा उद्देश काय आहे तो बघा. भारत विविधतेने नटलेला देश आहे. आपल्या देशात विविध धर्माचे आणि पंथाचे लोक राहतात. महाराष्ट्र इतर राज्यांमध्ये अनेक तीर्थक्षेत्र आहेत. महाराष्ट्र ही संतांची भूमी ओळखली जाते. महाराष्ट्रात सर्वाधिक महान संत तसेच धर्मगुरू होऊन गेले. कट परत एकदा. मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना सुरू करण्यामागे सरकारचा उद्देश काय आहे? भारत हा विविधतेने नटलेला देश आहे. आपल्या देशात विविध धर्माचे आणि पंथांचे लोक राहतात. महाराष्ट्रासह इतर राज्यांमध्ये अनेक तीर्थक्षेत्रे आहेत. महाराष्ट्र ही संतांची भूमी ओळखली जाते. महाराष्ट्रात सर्वाधिक महान संत तसेच धर्मगुरू होऊन गेले, ज्यांच्या विचारांचा प्रसार हा भारताच्या सीमा ओलांडून ओलांडून झाला असून एक पावनभूमी म्हणून महाराष्ट्राचं नाव घेतलं जातं. महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाची भक्ती मार्गाची शेकडो वर्षाची परंपरा असून यात लाखो लोक धर्मकार्य, समाजकार्य, भक्ती मार्गाने प्रवास करतात.
आपलं दैनंदिन कर्तव्य पार पाडत असताना देखील आपल्या देवतांच्या भगवंतांचं नामस्मरण चिंतन करत आयुष्य जगत असताना देशात हिंदू धर्मात चार धाम यात्रा, माता वैष्णोदेवी यात्रा, अमरनाथ यात्रा तसेच इतर धर्मांची मोठी तीर्थस्थळे आहेत. तिथे आयुष्यात एकदा तरी जाण्याचं बहुतांश ज्येष्ठ नागरिकांचं स्वप्न असतं, प्रत्येक नागरिकाचं स्वप्न असतं. पुण्यकर्म म्हणून तीर्थक्षेत्री जाण्याची सुप्त इच्छा असते भरपूर लोकांची, पण या पैशाअभावी गोरीगरिबांना, सर्वसामान्य लोकांना जाता येत नाही. त्यामुळे ही महाराष्ट्र सरकारने छोटीशी एक योजना साकारलेली आहे. त्यांना कोणाला लाभ मिळणार, योजनेचं उद्दिष्ट काय, हे बघा दिलेलं आहे पुढे. राज्यातील सर्व धर्मीयातील ज्येष्ठ नागरिक म्हणजे ज्याचं वय 60 वर्ष किंवा त्याहून अधिक आहे अशा व्यक्तींना भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना सुरू करण्यात आली आहे. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थयात्रा मोफत उपलब्ध करून देणं हे मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना सुरू करण्याचं मुख्य उद्दिष्ट आहे. आता बघा इथे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत तरतुदी काय आहेत. सदर योजनेमध्ये महाराष्ट्र राज्य आणि भारत देशातील प्रमुख तीर्थस्थळांचा समावेश करण्यात आला आहे. तीर्थस्थळांची यादी परिशिष्ट अ आणि ब प्रमाणे असेल. सदर यादीमधील स्थळं कमी होऊ शकतात अथवा स्थळांमध्ये वाढ देखील होऊ शकते. सदर योजनेअंतर्गत निर्धारित तीर्थस्थळांपैकी एक स्थळाच्या यात्रेकरता पात्र व्यक्तीला या योजनेला एक वेळ लाभ घेता येईल. तसेच प्रवास खर्चाचा कमाल मर्यादा प्रति व्यक्ती 30,000 रुपये इतका असेल. त्यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवासाची सोय इतर इत्यादी बाबींचा समावेश असेल. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यासाठी पात्रता आवश्यक आहे. ती काय, लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे. वय वर्ष 60 आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिक हे आहे. लाभार्थी कुटुंब वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावं. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेसाठी अपात्र कोण ठरणार आहे बघा, ज्या कुटुंबातील सदस्य आयकर दाता आहे आणि जे सरकारी कामामध्ये कार्यरत आहे, पेन्शन घेत आहेत, निवृत्तीवेतन घेत आहेत, त्यांनाही लाभ मिळणार नाही. मित्रांनो बघा तुम्ही, ज्यांच्या कुटुंबातील माजी खासदार आमदार आहेत त्यांना पण लाभ मिळणार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत त्यांना पण लाभ नाही मिळणार आहे. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे त्यांना पण लाभ नाही मिळणार आहे. ट्रॅक्टर वगळून हा. प्रवासी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणं आवश्यक आहे. त्यासाठी संसर्गजन्य रोगानं ग्रस्त नसावं, TB आजार वगैरे हे आजार नसावे तुमच्या समोर आहेत. ज्येष्ठ नागरिकाला सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्यांना पूर्ण आरोग्य तपासणी केल्यानंतर व्यक्ती शारीरिकदृष्ट्या निरोगी असेल तर याचा योजनेचा लाभ मिळणार आहे. हे ते बघा दिलेले नमूद केलेले आहे. जे अर्जदार मागील वर्षामध्ये लॉटरीत निवडले गेले परंतु प्रवासासाठी आमंत्रित करूनही त्यांनी प्रवास पूर्ण केले नाही अशा माजी अर्जदारांना देखील या योजनेत पात्र ठरवलं जाणार नाही आहे. ज्यांनी पहिलं केलेलं आहे त्यांना ज्यांना त्यांचं नाव निवडले गेले पण ते गेले नाही आहेत त्यांना परत नाही मिळणार, लक्षात ठेवा. जर असं आढळून आलं की अर्जदार प्रवाशांना खोटी माहिती देऊन किंवा कोणती तथ्य लपवून अर्ज केला त्यामुळे तो पण प्रवासासाठी अपात्र ठरणार आहे माहिती पडल्यावरती.
आणि बाकीचे कधी योजनेसाठी त्यांना वंचित ठेवता येईल असं झालं तर. सदर योजनेच्या पात्रता आणि अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास शासन मान्यतेनं कार्यवाही करण्यात येईल. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणती कागदपत्र आवश्यक आहे ते बघा. योजनाच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागेल. लाभार्थ्यांचे आधार कार्ड आणि रेशन कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला किंवा अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला, 15 त्याऐवजी नाहीतर 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचा प्रमाणपत्र, जन्मदाखला यापैकी कोणतेही ओळखपत्र ग्राह्य धरलं जाणार आहे. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला 2.5 लाखापर्यंत असणं आवश्यक आहे किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड. त्यानंतर वैद्यकीय प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, जवळच्या नातेवाईकांचा मोबाईल क्रमांक, सदर योजनेच्या अटी शर्तीचं पालन करण्याबाबतचं हमीपत्र. योजनेचा अर्ज कसा करावा, कसा आणि कुठे करावा? योजनेचा अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन अर्ज भरला जाऊ शकतो. पात्र ज्येष्ठ नागरिकांना या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्यांना ऑनलाईन अर्ज सादर करत येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा सेतू केंद्रात उपलब्ध असेल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्जदारांना उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणं आवश्यक असेल, जेणेकरून ज्याचा थेट फोटो काढता येईल आणि KYC करता येईल. यासाठी अर्जदाराकडे खालील माहिती आणणं आवश्यक आहे. कुटुंबाचं ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड, स्वतःचं आधार कार्ड हे आणणं गरजेचं आहे. लाभार्थ्यांची निवड कशी होणार आहे? प्रवाशांची निवड जिल्हा स्तरावर स्थापन करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय समितीपुढे पुढील प्रक्रियेनुसार केली जाईल. बघा, प्रत्येक ठिकाणच्या प्रवासासाठी जिल्हानिहाय कोटा निश्चित केला जाईल, ज्यामध्ये अर्जदारांच्या संख्येसह व त्या जिल्ह्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात अधिभार देऊन कोटा निश्चित केला जाईल. विहित कोट्यापेक्षा जास्त अर्जांच्या उपलब्धतेवर आधारित लॉटरीद्वारे प्रवाशांची निवड केली जाईल. कोट्यातील 100% अतिरिक्त लोकांसाठी प्रतीक्षा यादी देखील तयार केली जाईल. निवडलेला प्रवासी प्रवासाला न गेल्यास प्रतीक्षा यादीत समाविष्ट असलेल्या व्यक्तीला प्रवासात पाठवता येईल. निवडलेले प्रवासी आणि प्रतीक्षा यादी विभागाच्या पोर्टलवर, जिल्हाधिकारी कार्यालयावर आणि समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त कार्यालयाच्या सूचना फलकावर आणि योग्य वाटेल अशा इतर माध्यमांद्वारे प्रसारित केली जाईल. फक्त निवडलेली व्यक्ती तीर्थयात्रेला जाऊ शकेल, तो किंवा ती जे काही ज्यांच्यासोबत इतर कोणत्याही व्यक्तीला घेऊन जाऊ शकणार नाही. जर पती पत्नीने स्वतंत्रपणे अर्ज केला असेल आणि एकाच लॉटरीत निवड एकाचीच लॉटरीत निवड झाली असेल आणि दुसऱ्या जोडीदाराची लॉटरीत निवड झालेली नसेल तर आयुक्त समाज कल्याण आयुक्तालय पुणे त्यांना किंवा तिला यात्रेवर पाठवण्याचा निर्णय घेऊ शकतील. लाभार्थ्यांच्या प्रवासाचे नियोजन कसं केले जाईल बघा. जिल्हास्तरीय समितीनं निवडलेल्या प्रवाशांची यादी आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्याकडे सुपूर्द केली जाईल. निवडलेल्या प्रवाशांची यादी प्रवासासाठी अधिकृत टुरिस्ट कंपनी एजन्सीला देण्यात येईल.
नियुक्त अधिकृत टुरिस्ट कंपनी एजन्सी टूरवरील प्रवाशांच्या गटाच्या प्रस्थानाची व्यवस्था करेल. प्रवाशांच्या प्रवासासाठी आवश्यक त्या सुविधा आणि कोणत्या सुविधा देण्यात याव्यात याचा निर्णय राज्य शासन घेईल. सर्व यात्रेकरूंना प्रवासासाठी नियोजित स्थळी त्यांच्या स्वखर्चाने पोहोचावे लागेल. प्रवासादरम्यान लाभार्थ्यांना अटीशर्तीचं पालन करावं लागणार आहे. ते बघा कोणत्या प्रवाशांना कोणत्याही ज्वलनशील पदार्थ किंवा मादक पदार्थ कोणत्याही स्वरूपात वाहून नेण्यास प्रतिबंध राहील. राज्याची देशाची प्रतिमा खराब होणार नाही अशा रीतीने यात्रेकरूंनी यात्रेच्या प्रतिष्ठेनुसार वागावे. प्रवासी त्यांच्या नियुक्त संपर्क अधिकारी व्यवस्थापक यांच्या सूचनांचे पालन करतील. वरील आचारसंहितेचे पालन करण्याच्या इराद्याबाबत प्रवाशाकडून प्रतिज्ञापत्र घेतले जाईल. प्रवाशांना विभागाच्या विहित प्रणालीमध्ये सहकार्य करावे लागेल आणि शिस्तीत सहकार्य करणे अपेक्षित आहे. कोणताही प्रवासी इतर प्रवाशांची गैरसोय होईल असे वर्तन करणार नाही. साधारणपणे <clears throat> ट्रेनमध्ये बर्थवर झोपण्याची वेळ रात्री 10 ते सकाळी 6पर्यंत असेल आणि प्रवासी त्यांच्या संबंधित बर्थवर झोपतील. विभागीय गरजेनुसार यावेळी काही बदल केले जाऊ शकतात. तर मित्रांनो, ही होती माहिती मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेबद्दल. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती? माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटूया अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.